सावधान! तब्बल 23 वर्षांनंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक अत्यंत दुर्मिळ योग जुळून येत आहे. जर या दिवशी तुम्ही या चुका केल्या तर घरात नकारात्मकता येऊ शकते. पण घाबरू नका. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत 2026च्या संक्रांतीचा शुभ मुहूर्त, काय टाळावं, काय करावं आणि भाग्योदयासाठी काही खास उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मकर संक्रांतीचं महत्त्व. मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे केवळ तिळगुळ खाण्याचा सण नाही. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि इथूनच उत्तरायण म्हणजेच देवांच्या दिवसाची सुरुवात होते. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा हा चैतन्याचा प्रवास आहे. तारीख आणि शुभमुहूर्त. यंदाची मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 बुधवार रोजी साजरी होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजेसाठीचा महापुण्यकाळ नोट करून घ्या. दुपारी 3:13 ते 5:04 पर्यंत. या शुभ वेळेत केलेलं स्नान, दान आणि नामस्मरण तुम्हाला जीवनात प्रचंड यश मिळवून देऊ शकतं. विशिष्ट योगायोग, संक्रांत आणि एकादशी. यंदाच्या संक्रांतीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे 23 वर्षांनंतर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी येत आहेत. या योगायोगामुळे या दिवशी तिळाचं महत्त्व हजारपटीने वाढलं आहे. या 7 गोष्टी चुकूनही करू नका. 1. वादविवाद टाळा. या दिवशी घरात भांडण करू नका, कोणालाही उलट बोलू नका. सूर्यदेवाची कृपा मिळवण्यासाठी मन शांत ठेवा. 2. तामसिक आहार, मांसाहार, मद्यपान किंवा कोणत्याही व्यसनापासून दूर राहा. हा दिवस शुद्धतेचा आहे. 3. केस किंवा नख कापणे. संक्रांतीच्या दिवशी केस किंवा नख कापणे शास्त्रात निषिद्ध मानलं गेलं आहे. 4. खोटा बोलणं. कोणाचीही फसवणूक करू नका, शब्दाचा मान राखा. 5. अपमान टाळा. भिक्षुक, गरीब किंवा वृद्धांना रिकाम्या हाती पाठवू नका किंवा त्यांचा अपमान करू नका. 7. दानाकडे दुर्लक्ष. दान हेच महान पुण्य. या दिवशी यथाशक्ती दान नक्की करा. 7. नकारात्मक विचार. दिवसभर मनात वाईट विचार आणू नका, आनंदी राहा. काय करावं? यशाचे सोपे उपाय. सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्या. तिळाच्या पाण्याने स्नान करा. काय दान करावं? तीळ, गूळ, नवीन पिकाचं धान्य, घोंगडी किंवा उबदार कपड्यांचं दान करा. नातेवाईकांना आणि मित्रांना तिळगुळ वाटून मनातील कटुता संपावा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांत म्हणजे बदलाची सुरुवात. जुन्या कडू आठवणी विसरा आणि नवीन गोड विचारांनी वर्षाची सुरुवात करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आपल्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा. सूर्यदेवाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. धन्यवाद.